सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारलेलं पुस्तक. आज आपण प्रकरण 21वं सुरू करतोय, आम्ही तिघी. पण तरीही भाऊजींच्या घरात असण्यामुळे मधल्या बाईंच्या जीवनातील एकाकीपण कमी झालं असं मात्र मी म्हणणार नाही, कारण भाऊजी घरात असून नसून सारखेच असत. मुळातच त्यांचा स्वभाव खूप एकलकोंडा होता. ते आपल्या मनातील दुःख, वेदना, चिंता किंवा संताप कधीही बाहेर दाखवत नसत. झालेला आनंदही त्यांच्या मुद्रेवर दिसत नसे. कधी खूप मनापासून खळखळून हसताना मी त्यांना पाहिलं नाही किंवा पती म्हणून मधल्या बाईंशी सुखदुःखाच्या गप्पा मारतानाही कधी ते दिसले नाहीत. निदान जेवताना किंवा चहा पिताना तरी काही बोलणं होईल म्हणावं तर तीही शक्यता नसायची, कारण ते एकटेच जेवत असत. त्यांचा आहार तो किती, दोन छोटे फुलके, भाजी, भात, वरण किंवा आमटी. भाजीची काही विशेष आवड निवड नव्हती. अगं तिखट मीठ कमी जास्त झालं तरी ते कधीही तक्रार करत नसत. त्यांना अन्नही थंडच लागायचं, गरम अजिबात चालत नसे. त्यामुळे मधल्या बाई त्यांचं रोजचं जेवण ताटात घालून ते झाकून ठेवत आणि भाऊजी एकटेच जेवत. दुसऱ्यांदा काही हवं नको ते वाढण्याचा प्रश्नच नसायचा. केवळ आयुष्यात त्यांना जो दीर्घ तुरुंगवास भोगावा लागला त्याचाच हा परिणाम असावा. अत्यंत कठोर नियमितपणाने सतत 13 वर्ष त्याच जागी त्याच वेळी तेच अन्न ते रोजच्या रोज कसं बसं गिळत होते. कारागृहातही कौशल्यानं शिजवलेलं तेच तेच अन्न त्याच त्याच वेळी खायचं. दिवसभर तुरुंगातले अतिश्रम करायचे नि कुणाचीही संगत सोबत नसलेल्या अवस्थेत वर्षानुवर्ष कोठडीबंद जीवन काढायचं. सोपं का होतं? जेव्हा लोक आपल्या त्यांच्या एकलकोंड्या वागण्यावर टीका करतात असं म्हणतात की अगदी छोट्या छोट्या आणि साध्या सोप्या कार्यक्रमातून टिळक, गांधी सर्वसामान्य जनतेपर्यंत जाऊन पोचले, तसा लोकसंग्रह भाऊजींना लाभला नाही. तेव्हा मला असं वाटतं की भाऊजी तर सर्वसामान्य जनतेच्या कितीतरी योजने पुढे जाऊन उभे होते. दूरदर्शी लोकनेते जनतेला खुश करण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्यांना जनतेच्या अंतिम हिताची चिंता असते. ते भावी पिढ्यांचाही विचार करतात. त्यामुळे लोकप्रियता त्यांच्या वाट्याला येत नाही. हे दूरदर्शी लोकनेते भविष्यात दूरवर पाहतात. त्यामुळे सर्वसामान्यांच्या आटोक्यात त्यांचे विचार येत नाहीत. आणि भाऊजी तसेच दूरदर्शी द्रष्टे होते हेही तितकंच खरं आहे. शिवाय सर्वसामान्य प्रापंचिक माणूस एखाद्या क्रांतिकारकाच्या बाजूनं उभा राहण्यास कसा राजी होणार?
पण हे सगळं कितीही खरं आणि योग्य असलं तरी जेव्हा भाऊजींच्या कार्याला, विचारांना योग्य न्याय मिळत नाही असं वाटतं, भाऊजींनी थोडं सामान्यांच्या पातळीवर यायला हवं होतं का? मधल्या बाईंना पण काहीसं असंच वाटत असावं. शेवटी काय गं, आम्ही तिघी म्हणजे मोठ्या बाई, मधल्या बाई आणि मी, आम्ही तिघी अत्यंत सामान्य. आमचे विचार आणि विचार करण्याची पद्धतही सर्वसामान्य स्त्रियांसारखीच होती गं. आम्हालाही पती पत्नींच्या नातातल्या, संसारातल्या, कुटुंबातल्या छोट्या छोट्या सुखाची ओढ होती. त्यातल्या त्यात आम्हा तिघींपैकी माझ्या वाट्याला जरा तरी हे सुख आलं, कारण ह्यांचा स्वभाव मुळातच खूप आनंदी होता. हे घरात आले की सगळं घर हसतं खेळतं व्हायचं. मुलांशी ते त्यांच्याच वयाचे होऊन गप्पा मारायचे, शाळेतल्या गमती जमती विचारायचे आणि खूपच निवांत वेळ असला तर माझ्याशी पत्तेही खेळायचे. बिजिक हा त्यांचा पत्त्यातला आवडता खेळ. तो त्यांनी मला शिकवला होता. आता मी तो चित्रा, उत्तरा या नातींना पण शिकवलाय. खूप मजा यायची तेव्हा. मुलांवरही त्यामुळे कधी दडपण आलं नाही. यांच्या हसऱ्या स्वभावामुळेच यांना हसरं कमळ म्हणायचे. पण हे असं हलक्या फुलक्या वातावरणातलं कौटुंबिक सुख मोठ्या बाईंच्या आणि माईंच्या वाट्याला फारसं कधी आलं नाही. अलौकिक व्यक्तिमत्वाचे असामान्य पती लाभल्यामुळे आम्ही तिघी असामान्य कुटुंबाचा एक भाग बनलो. त्यामुळे सामान्य पत्नीच्या वाट्याला जे सुख सहजपणे येतं तेही या दोघींच्या वाट्याला कधी आलं नाही गं. पतींनी मांडलेल्या राष्ट्रसंसाराशीच त्या कायम जुळवून घेत आल्या. जेव्हा सावरकर घराण्याच्या नशिबात थोडेफार सत्कार सोहळे येऊ लागले तेव्हा मोठ्या बाई या जगात नव्हत्याच आणि हे पण न परतीच्या वाटेवर एकटेच निघून गेले. पण भाऊजींबरोबर मधल्या बाई होत्या ना, तरीही भाऊजींनी मधल्या बाईंना कधीच आपल्याबरोबर व्यासपीठावर बसवलं नाही. कधी सार्वजनिक सभा समारंभांना मधल्या बाईंना त्यांनी नेलंच नाही. केवळ भाऊजींचा षष्टब्दीपूर्तीचा पुण्यातला सत्कार याला अपवाद. स्वामिनी, मोठी माणसं लोकांना फार फार चांगली वाटतात, ती तशी असतातही, पण जवळच्यांनाच त्यातील खाचाखोचा बोच कळत असते. महानत्व राबवणं जितकं कठीण तितकंच महापुरुषांच्या सहवासात राहणं आणि पत्नी म्हणून ते पत्नीपद भूषवणं महाकठीण. महापुरुषाच्या पत्नीला नित्यनवी सतीत्वाची सत्वपरीक्षाच द्यावी लागते. अग्निशिवाय अग्निप्रवेश करण्याची पाळी तिच्यावर येत असते. त्यात मधल्या बाई म्हणजे मूर्तिमंत साधेपणा. पतीच्या जीवनात, कार्यात, विचारात एकरूप एकजीव झालेली लोपामुद्राच जणू. आयुष्यात कधीही एकट्या कुठल्या सार्वजनिक ठिकाणी वा कार्यक्रमात त्या गेल्याच नाहीत. त्यामुळे जनसमुदायासमोर उभं राहून बोलण्याची त्यांच्यावर कधी वेळच आली नाही. पण एकदा असं घडलं. पुण्याला हिंदू महासभेचं अधिवेशन होतं. प्रकृती ठीक नसल्यामुळे भाऊजी या अधिवेशनाला उपस्थित राहणार नव्हते. पण अधिवेशनाच्या निमित्तानं पुण्यातील एका महिला संघटनेनं माईंचा सत्कार सोहळा आयोजित केला आणि भाऊजींनी माईंना या सोहळ्यास उपस्थित राहण्यास संमतीही दिली. पण माईंचंच मन धजत नव्हतं. त्या बिचाऱ्या अगदी साधेपणानं विचार करत होत्या गं. मला म्हणाल्या, लक्ष्मी, माझा कसला ग सत्कार? मी काय केलंय? माझं अस्तित्वच मुळात स्वारींमुळे आहे. त्यांची प्रकृती ठीक नसताना मी सत्कार स्वीकारण्यास जायचं हे योग्य नाही ना. मी म्हणाले, माई, मी आहे ना इथं भाऊजींची काळजी घ्यायला. शिवाय आप्पा आणि दामलेही आहेत सतत भाऊजींजवळ. तुम्ही चिंता करू नका, मोकळेपणाने जा. लक्ष्मी, पण मला बोलता येत नाही ग, उगाच फजिती व्हायची. आजपर्यंत कधीच मी व्यासपीठावर गेले नाही, तुला तर माहिती आहे ना. माई, अहो कितीतरी पुढाऱ्यांच्या बायकांना बोलता येत नाही, त्यांच्या चेहऱ्यावरची माशीसुद्धा हलत नाही. तरी पण अनेक ठिकाणी त्यांना केवढा मान मिळतो. समाज त्यांना आदरानं बोलावतो, कारण कितीही झालं तरी स्त्री त्या पुढाऱ्याची अर्धांगिनी असते. भाऊजींच्या बरोबरीनं तुम्हीही खूप सोसलं आणि तुम्हाला बोलायची भीती वाटत असेल तर तुमच्या मनातले भाव एका कागदावर लिहून काढा आणि वाचून दाखवा. आणि हो, हा सत्कार नसून भाऊजींचा सत्कार आहे असं तुम्ही मनात आणा, म्हणजे तुम्हाला संकोचल्यासारखं वाटणार नाही. मग तर झालं. असं मी समजावल्यावर मधल्या बाई पुण्याला जायला तयार झाल्या. त्यांनी आपले विचार खरंच कागदावर लिहून नेले होते, पण तेही स्वतः न वाचता त्यांनी तिथल्याच एका कार्यकर्ती महिलेला वाचावयास दिले. माईंनी लिहिलं होतं, तुळशीचं पान ते काय, पण देवाच्या पायावर पडून ते कोमेजलं की निर्माल्य म्हणून साधू संतही त्याला मस्तकी धरतात. माझी ही गत आज तशीच झालेली दिसते. मी म्हणजे एक पालापाचोळा. देवाच्या पायावर वाहिले, तिथे जाऊन पडले, कोमेजले. माझं भाग्य म्हणून काय ते. माझ्या जीवनाच्या या निर्माल्याला तुम्ही थोर भगिनी आज सत्कारित आहात. अर्थात हा सत्कार या निर्माल्याचा नसून तो वस्तुतः आहे त्या देवाचा. मला वाटतं मधल्या बाईंच्या आयुष्यातला तो पहिला आणि शेवटचा सत्कार समारंभ. माईंच्या गळ्यात त्या दिवशी कितीतरी हार पडले, भेटवस्तूही खूप मिळाल्या. कितीतरी कार्यकर्त्या महिला त्यांना पुणे स्थानकावर निरोप देण्यासाठी जमल्या होत्या. खरोखर जन्मभर चूल आणि मूल हे ज्यांचं कार्यक्षेत्र होऊन राहिलं होतं, आणि अनेक वर्षेपर्यंत धगधगत नि उफाळत राहिलेल्या अग्निमय व्यक्तिमत्वाच्या सान्निध्यात ज्यांचं जीवन व्यतीत झालं त्या मधल्या बाईंच्या मनातले ते विचार भाव ऐकून माझ्या मनातला त्यांच्याविषयीचा आदरभाव अधिकच वाढला. आपल्या कर्तव्यात त्या कधीच कमी पडल्या नाहीत. जाऊ म्हणून, वहिनी म्हणून, पत्नी म्हणून, आई म्हणून सगळीच कर्तव्य त्यांनी तत्परतेनं जराही का कू न करता पार पाडली. याच कर्तव्यपूर्ततेच्या भावनेतून त्यांनी त्यांचा आता विश्वासचा विवाह निश्चित केला होता. कसलाही थाटमाट न करता अत्यंत साधेपणाने आणि खाजगीरित्या विश्वासचा विवाह 1951च्या मे महिन्यात पार पडला. आता तात्या आणि माई खऱ्या अर्थानं कौटुंबिक जबाबदारीतून मुक्त झाले. भाऊजींचा दिनक्रमही आता जवळजवळ पक्का ठरल्यासारखाच होता. सकाळी 7 वाजता उठत, न्याहारी वर्तमानपत्र वाचन झालं की आलेलं टपाल बघत, त्यानंतर पूर्वपरवानगीनं जे भेटायला आलेले असत त्यांची भेट घेत, 12 वाजता स्नान, मग जेवण, थोडी वामकुक्षी घेऊन पत्रांना उत्तरं लिहित, संध्याकाळी थोडा बागेत फेरफटका, थोडा हलका व्यायाम, रात्रीचं जेवण झाल्यावर एक तासभर कार्यालयातील काम करीत. मात्र रात्री झोपताना झोपेची गोळी घेतल्याशिवाय त्यांना झोपच लागत नसे. अगं, अंदमानात सतत इतकी वर्ष भयानक शिक्षा भोगल्यामुळे नैसर्गिकपणे झोप येणंच बंद झालं होतं. हा दिनक्रम सदनात वास्तव्याला असतानाचा. बाकी दौरे व्याख्यानं सुरूच होते. मुंबई आणि आसपासच्या शहरात त्यांनी सुमारे 100 व्याख्यानं हिंदुस्थानच्या इतिहासावर दिली. त्यातून क्रांतिकारकांच्या स्मारकासाठी निधी गोळा केला. मला वाटतं 1953च्या मे महिन्यात भाऊजींचा नाशिक दौरा झाला. त्यानंतर एकदा मी त्यांना भेटले. म्हणजे तसं 2-3 दिवसाआड माझं सदनात जाणं व्हायचंच. तशीच एक दिवस दुपारी मी गेले. चहाची वेळ झाली तेव्हा मी आणि माई भाऊजींच्या खोलीत गेलो. तर भाऊजी एकटेच आराम खुर्चीत पाय जरा पुढे सरकवून बसले होते. डोक्यावरची टोपी किंचित तिरपी होती. आणि ऐकून तुला आश्चर्य वाटेल स्वामिनी, पण भाऊजी अगदी हळू आवाजात शीळ घालत होते. तुला सांगते, ते जेव्हा खुशीत असायचे ना तेव्हाच अशी शीळ घालायचे आणि आपल्याच एखाद्या कवितेच्या 1-2 ओळी गुणगुणायचे. जेव्हा भाऊजींची शीळ ऐकली तेव्हाच आम्ही ओळखलं की आज भाऊजी खुशीत आहेत. आमच्या दोघींशी ते हसून बोलू लागले. माझी मुलांची सगळी चौकशी केली. मग मी हळूच विचारलं, भाऊजी कसा झाला नाशिकचा दौरा? खूप समाधानी, जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. अगं तिथल्या जॅक्सन गार्डनचं शिवाजी उद्यान असं नामकरण करून आलो. भाऊजी खूप वर्षांनी गेलात नाशिकला, मग भगूरला पण? हो तर, भगूरलाही जाऊन आलो ना. आपल्या घरी गेलो, खूप वेळ एकटाच डोळे मिटून शांत चित्तानं घरात बसलो. माझं जन्मगाव, जन्मघर, लहानपणचे आमचे खेळ, अण्णांचा मार चुकवण्यासाठी केलेली धडपड, त्याच घरात आलेलं कायमचं पोरकेपण, माझी मातृतुल्य येसू वहिनी, साऱ्या घटनांचा चलचित्रपट डोळ्यासमोर तरळला. आपलं देवघर, कुलदेवतेसमोर घेतलेली प्रतिज्ञा. वहिनी, आज मी खूप समाधानी आहे. मी जी प्रतिज्ञा घेतली होती ती सिद्धीच गेली आहे. खरंय भाऊजी, हे समाधान, हा आनंद आज तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला दिसतोय. हे आमचं भाग्य. तुमच्या तिन्ही बंधूंच्या कार्यकर्तृत्वाला इतिहास कधीच विसरणार नाही. पण वहिनी, आपल्यापासून दूर गेलेली सिंधू जेव्हा परत आपल्यात सामील होईल तो खरा विजयाचा उत्सव. स्वामिनी, एवढ्या आनंदाच्या समाधानाच्या क्षणीही भाऊजींनी सिंधूला विसरून शकतच नव्हते. फाळणी हा त्यांच्या मनावरचा कधीही न बुजलेला घाव होता. त्यामुळेच पुढच्या सगळ्या दौऱ्यांमधून, भाषणांमधून ते सतत जनतेला आणि सरकारला सतर्कतेचा इशारा देत होते. कारण एकीकडे पाकिस्तान तर दुसरीकडे चीन आपल्या मातृभूमीचे लचके तोडायला टपून बसले होते. म्हणजे आजही या परिस्थितीत फारसा बदल झालेला नाही, पण तेव्हाच भाऊजींच्या मतांचा विचार केला असता तर कदाचित परिस्थितीत काही बदल झालाही असता. चीनशी केलेल्या पंचशील करारावर भारतानं विसंबून राहू नये असं भाऊजींचं स्पष्ट मत होतं आणि घडलंही तसंच. पंचशील करार करून आम्ही स्वस्थ राहिलो आणि चीननं मात्र आपलं संपूर्ण राष्ट्र आधुनिक अद्ययावत शस्त्रास्त्रांनी सुसज्ज केलं. तिबेट घशात घातला, इकडे पाकिस्तान अमेरिका करारावर स्वाक्षऱ्या झाल्या आणि त्याच क्षणी भारताभोवती शत्रूचा वेढा पडला. चीननं आपल्या धूर्त कारवाया सुरूच ठेवल्या. 1955मध्ये इंडोनेशियाशी संधी करार केला, 60मध्ये नेपाळ आणि अफगाणिस्तानशी, 61मध्ये ब्रह्मदेशाशी आणि 62मध्ये पाकिस्तानशी करार करून भारताला एकटं पाडलं. अगं, त्या काळात भाऊजी फार अस्वस्थ असायचे. मी दुपारी सदनावर जायचे, माझी परतायची वेळ व्हायची तरी भाऊजी आपल्या खोलीतून बाहेर यायचे नाहीत. माई अगदी हवालदिल झाल्या होत्या. भाऊजींचं जेवणाचं ताट समोर झाकून ठेवून बिचाऱ्या वाट पाहत बसायच्या. बसल्या बसल्या त्यांना डुलकी लागायची, पण त्या तिथून हलायच्या नाहीत. भाऊजी जेवायला केव्हा खाली येतात याची वाट पाहत राहायच्या. पण भाऊजींना काही खाणं पिणं सुचत नव्हतं ना. हिंदुस्थानच्या राजकारणाचं भविष्यातील चित्र त्यांना स्पष्ट दिसत होतं. चीन नक्की आक्रमण करणार, आपण सीमेवर अत्याधुनिक शस्त्रास्त्रांनी युक्त असं सैन्य तैनात करावे असावं, यासाठी त्यांचा जीव तळमळत होता. रात्र रात्र झोप लागत नव्हती. अस्वस्थपणे येरझारा घालायचे. आपले संरक्षण मंत्री मात्र चीनी आक्रमणाची कल्पना उपहासानं फेटाळून लावत होते. नेहरू तर म्हणाले, चीन भारतावर आक्रमण करेल हे शुद्ध खोळेपणाचं आहे. अखेर 1962ला चीनच्या सैन्यानं मॅकमोहन सीमेवर आणि लडाखमध्ये आत घुसून भारतावर आक्रमण केलं.
भाऊजींचं भाकीत तंतोतंत खरं ठरलं. आता स्वप्नदर्शी नेहरूंना खाडकन जाग आली. आपलं सैन्य प्राणपणाला लावून लढलं, पण शत्रूच्या सुसज्ज आणि प्रचंड सैन्यबळापुढे त्यांना हार खावी लागली. स्वामिनी, पराभवाचा तो दिवस मला अजूनही चांगला आठवतोय. 14 डिसेंबर 1962. तुलाही आठवत असेल कदाचित. मला वाटतं पृथ्वीराज तेव्हा 3 वर्षांचा असेल. तू आणि विक्रम नागपूर मुक्कामी होते. मी नेहमीप्रमाणे सदनावर गेले. घरातलं वातावरण आज फारच गंभीर आणि सुतकी होतं. माई, विश्वास आणि सुनबाई फारच चिंतातूर दिसत होते. भाऊजी आज जेवलेच नव्हते आणि ते जेवले नाहीत म्हणून घरात कुणीही जेवलं नव्हतं. मी विचारलं, माई काय झालंय? तुम्ही हे सगळे असे चिंतेत का आहात? लक्ष्मी, अगं स्वारींनी आज सकाळपासूनच खोलीचा दरवाजा उघडलेला नाहीये. का, काय झालं? विश्वास म्हणाला, काकू अगं तात्यांच्या मनाला अत्यंत वेदना होण्यासारखंच घडलंय ना. कशाबद्दल बोलतोयस तू विश्वास? काकू, चीनबरोबरचं युद्ध आपण हरलोय. सैन्यबळ आणि अत्याधुनिक शस्त्रास्त्रांविषयीच्या तात्यांच्या सूचना डावलण्याचाच हा परिणाम. अगं ही बातमी ऐकल्यावर तात्या ढसाढसा रडलेत. काकू, मी आजपर्यंत तात्यांना असं रडताना कधीच पाहिलं नाही. गेल्या तासभर तात्या लहान मुलासारखं रडतायत. किती वेदना होत आहेत त्यांना. माई, मला वाटतं आपण भाऊजींना एकटंच राहू द्यायला हवं. ते विचारी विवेकी आहेत. त्यांना बसलेल्या जबरदस्त धक्क्यातून ते स्वतः स्वतःला सावरतील. स्वामिनी, त्या दिवशी मी कशी तरी माई आणि विश्वासची समजूत काढली खरी आणि घरी परतले. पण मीही मनातून अस्वस्थ होते. सतत भाऊजींची काळजी वाटत होती. हल्ली त्यांची प्रकृती बरी राहत नव्हती. वैद्यकीय चिकित्सकांना ते सारखे म्हणायचे की माझ्या या पंगू अवस्थेत माझा जीव वाचवण्याची खटपट करू नका. त्यांचं शरीर क्षीण झालं होतं. रुग्णशय्येवरूनच ते मार्गदर्शन करीत होते. सागराला ज्याप्रमाणे शांती नसते त्याप्रमाणे प्रकृतीच्या अस्वस्थाच्या वेळीसुद्धा त्यांचं चिंतन सुरू होतं. 6 सोनेरी पाने ग्रंथाचं लेखन सुरू होतं. मंडळी, इथे हे 21वं प्रकरण संपतंय. आज आपण इथेच थांबूया. उद्या प्रकरण 22 ची सुरुवात करूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे खूप खूप मनापासून आभार मानते. उद्या भेटूया. नमस्कार.